पुढे नाक्यावर पोलीस आहेत म्हणून ती बघा, हे बघा तिघ जण. याच्याकडे नाही लायसन तरी पण हा गाडी चालवतोय, बघू शकता.
गप्प बसायच्या ते.
जा ना, हिंमत असली तर पुढे जाऊन दाखव ना.
अरे पोलीस लावड्या, उतर उतर.
हे बघितलं, फाटली मित्रांनो, फाटली याची,
करू ते असे करू काय?
फाटली याची मित्रांनो.
हा याला व्हिडिओ.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज सुटलो आहे कॉलेजवरनं, आता जातोय घरी. तर माझे मित्र माझ्यासोबत आहेत, तुम्ही बघू शकता. रणजित पाचते गायक आहेत, ते गाणे म्हणणार आहेत.
नमस्कार.
बोला.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून आमचे प- परम मित्र साहिल दादा केमले, तसेच आज या रस- रस्त्यातून घरी जाताना सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
अरे वा वा वा, आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
तेवढंच गाणं बोलणार आहे, तुम्ही बघा.
एवढंच. नमस्कार, मी पालपेण गावचा सुपुत्र शाहीर रंजयदा पाष्टे तुमच्या समोर आमच्या परममित्र साहिलदादा केमले यांच्यासाठी दोन शब्द गातोय. दुःख अडवायला उंब
अरे बोला की, पोरं असू दे काय.
काही मेरा पोरा कडेला शाळेत.
अरे शाहीर ना तू काय भोसडी मला.
हा बोल बोल बोल, शायर ना तू.
नमस्कार, मी जरा पाच मिनिटं थांबा, मला इथून पुढे जाऊ दे जरा.
हा हा, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मी माझ्या गाण्यात सुरुवात करतो.
मगाशी काय बोलला माहिती का रांटेचा दुःख अडवायचं मित्र उंबरचा हलवाय काहीतरी असं काहीतरी मध्ये शब्द आणि का बोलला. आम्ही आम्ही तासाच्या वेळेला होतो तेव्हा.
व्हिडिओ चालू आहे,
तसेच
ते येऊ दे, तिच्यात काय नाही.
मी माझ्या गाण्याला थोड्याच वेळात सुरुवात करतो.
तू फक्त असेल
मग करा की.
म्हणजे मला असे लहानपणापासून आवड होती गाणे म्हणायचे.
अच्छा.
हा
नाही नाही सौरभ, हे कॅन्सल करता दाखवतो.
आ, ब-
नाही नाही चालू आहे. हा बोल, नाही बोल.
कॅन्सल. नंतर कट करील रे तो.
नमस्कार
माझा मित्र गायक आहे असा म्हणतोय.
अरे किती वेळा नमस्कार करतोय, प्रेक्षक कंटाळले. घे
तुझी मुलाखत घेत असा कर ना मेलास भोसडीच्या.
घे, नॅचरल दाखवायचं आपल्याला सगळं.
नमस्कार.
मग पाटणं शिव्या देत नाही रे कोण.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
शिव्यांचा गजर करा. होमगार्ड बदल गेल्या वर्षी शर्ट बीएचं पोरग होतं ना, होमगार्ड भरती मारली. होमगार्ड झालं. तुषार बंड्या.
वा वा, अरे टाक टाक टाक. हा अरे होय होय. आणि आज शनिवार आहे, शनिवार बाजार बसतो इथे तळीमध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा माझे मित्र रणजित पास्ते, शाहीर शाहीर,
नमस्कार, मी शाहीर रंजादा पाष्टे, पाटपेण गावचा सुपुत्र आणि हा गिबी गावचा सुपुत्र साहिलदादा केमले. हे हे पण पाटपेण गावचे सुपुत्र आहेत.
वा वा वा.
निखिल दादा झगडे आणि तसेच आदित्य मोरे आणि साहिल मते आपल्यासोबत उपस्थित आहेत.
तर हे सगळ्यांचे सुपुत्र सुपुत्र आहेत सगळे. मते मते हे बघा बघ.
तर हे आमचे सर्व ग्रुप आहे आमचा, कधीतरी एकत्र असतो.
ओके, तर आता हे एवढं सांगायची गरज आहे काय? आता जाऊया आपण, तुम्हाला मार्केट दाखवतो. मित्रांनो आता मार्केटमध्ये मी एंटर झालोय. हे बघा
हे बघ आमच्या गावातली बसी दाखव, बस लागेल.
तुझे तुझ्या माझा जाणार आहे.
बाजाराला सुरुवात झाली आता.
माझा फोटो काढू नका, फुकट पैसे द्यायला लागतील.
होय काय, हे बघा.
गावाची प्रगती होते त्याच्याकडे.
तर मित्रांनो हे सगळे शेतकरी घाटावरून येतात, तिकडून लांब लांबून येतात इकडे. हे बघा
आणि इकडे नवदुर्गा आहे, शिंदावाला आहे, शुंगा तर वैकुंठ भूमी अशी गाव.
नो पुढे नाक्यावर पोलीस आहेत म्हणून ती बघा, हे बघा तिघ जण, याच्याकडे नाही लायसन तरी पण हा गाडी चालवतोय, बघू शकता.
गप्प बसायचा रे.
जा ना, हिंमत असली तर पुढे जाऊन दाखव ना.
अरे
एक बघितलं, फाटली मित्रांनो, फाटली याची
हे पुढे पोलीस लावड्या, उतर उतर.
करू ते अशी करू काय?
<laughs> फाटली याची मित्रांनो.
हा याला व्हिडिओ
मित्रांनो आम्ही ते <clears throat> कोयती बघायला आलोय. हा मित्राला कोयती पाहिजे, जरा रेट काढूया. दोन तीन एकदाच घेऊन जा रे. तर साहिल पण आला इथे,
तू नंतर बनव. तू पण गाडी इथनं आणली काय?
साहिल आला. तर मित्रांनो पुढे पोलिसांमधून यांची फाटले, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळ्यांची पलापल झाले. आणि सूरज तर विचार करतोय आता जाऊ कसा घरी.
तू आता चहा पाण्याला तुला चहा पाण्याला.
चहा पाण्याला चाललोय मी.
साहिल तुझ्या तुझा विचार काय? तुझा कायच विचार नाही
अरे लायसन नाही रे, काय करणार?
विचार आहे.
ऊन जाम लागतोय रे.
अरे ये भावा, तुझा कॅमेरा बंद कर.
पुढे पोलीस आहेत, तर मी आता माझी गाडी पण घ्यायला जातोय. बघूया, मित्राची पण गाडी इथं अडकले हा बघा, तो पण गाडी आता बाहेर काढतोय आणि मी पण आता जाणार आहे गाडी आणायला, तुम्हाला दाखवतो.
काय झालं?